राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गडचिरोलीचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी gadchiroli विधानसभा मतदारसंघाकडे विशेष लक्ष केंद्रित केलेलं आहे. या मतदारसंघातील भाजपचे उमेदवार अशोक नेते यांच्यासाठी त्यांनी सभांचा धडाका सुरू ठेवला आहे. आज अतिसंवेदनशील असलेल्या धानोऱ्यामध्ये त्यांची प्रचारसभा झाली. यावेळेला गडचिरोलीचा विकास हाच आपला अजेंडा असल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलं.
लोकांनी मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री आणि अशोक नेतेंना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद मिळतोय. विशेषतः संपूर्ण आदिवासी समाज हा भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आहे. धर्मराव बाबा अत्राम असतील, हे चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी करतायत. नामदेवराव उसेंडी आमच्यासोबत आलेले आहेत, अमरीशराव आमच्यासोबत आहेत आणि संपूर्ण आदिवासी समाज हा पूर्णपणे आमच्या पाठीशी उभा आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की अशोकराव नेते हे प्रचंड मताने निवडून येणार आहेत.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपची राज्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे देवेंद्र फडणवीस हे संपूर्ण राज्याकडे लक्ष देत असलं तरी गडचिरोलीवर त्यांचं विशेष लक्ष आहे, कारण ते गडचिरोलीचे पालकमंत्री आहे आणि gadchiroli lok sabha मतदारसंघातील भाजपचे उमेदवार अशोक नेते यांच्यासाठी ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांच्या सभा सुरू आहेत आपण बघू शकता. मी सध्या धानोऱ्यामध्ये आहे आणि गेल्या चार दिवसातली देवेंद्र फडणवीस यांची ही तिसरी सभा आहे. यापूर्वी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या वेळेला देवेंद्र फडणवीस गडचिरोलीत आले होते, त्यांच्या उपस्थितीतच उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर अहेरी येथे आलापल्ली येथे सभा घेण्यात आली होती. काल चिमूरमध्ये झाली, आज धानोरामध्ये ही सभा सुरू आहे. एकूण हा अतिसंवेदनशील भाग आहे. धानोरा म्हणजे माओवाद्यांच्या कारवाई असलेला भाग आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीनं या ठिकाणी सुरक्षा बंदोबस्त तैनात आहे, मोठ्या प्रमाणात पोलीस आहेत, लोक सुद्धा जमले आहेत. या ठिकाणी भाजपचे सगळे नेते आहेत, युतीमधले राष्ट्रवादी काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते आहेत, राज्याचे अन्न प्रशासन मंत्री धर्मराव बाबा हे स्वतः प्रचाराला आलेले आहेत. त्यामुळे एकूणच देवेंद्र फडणवीस यांनी अशोक नेते यांच्या विजयासाठी ज्या पद्धतीने प्रयत्नांची पराकाष्ठा चालवली आपल्याला पाहायला मिळू शकते. संपूर्ण यंत्रणा या ठिकाणी कामी लागलेली आहे आणि आलापेलीची सभा असेल, चिमूरची असेल, देवेंद्र फडणवीस यांनी पालकमंत्री झाल्यानंतर गडचिरोलीच्या विकासासाठी राज्य सरकार नेमकं काय काय करते, या मतदारसंघात एक विकासाचं विजन आहे हे सांगण्याचा प्रयत्न जनतेशी जनतेसमोर केलेला आहे. आणि आज सुद्धा धानोरा येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही सभा पार पडत आहे. त्यामुळे भाजपला देवेंद्र फडणवीस यांच्या रूपाने एक मजबूत चेहरा त्यांच्या सोबतीला या ठिकाणी लाभलेला आहे असंच आपण म्हणू शकतो. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Dhanora, Gadchiroli.